हाय, हॅलो आणि नमस्कार. मी सुवर्णा स्वागत करते तुमचं पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात सर्व? मजेत ना? मजेत असायलाच हवं. तर आज असं काही ठरवलेलं नाही या ब्लॉगमध्ये हेच बनवल तेच बनवल किंवा हेच दाखवल तेच दाखवल. तर बघूया ब्लॉगमध्ये काय होतं. सो स्टे घेऊन.
तर आज ना शिवची मला कटिंग करायची होती, तर त्यासाठीच मी त्याला सलूनमध्ये घेऊन आले होते. आणि तो खूप छान रिस्पॉन्स देतो कटिंग करायला, म्हणजे असं रडत नाही वगैरे काहीच नाही. छान असा हेअरकट करून देतो आणि एन्जॉय पण खूप करतो. आणि बघा कसे नाटकं करतो, पक्का ड्रामेबाज आहे हा. त्यानंतर येताना ना त्याचं मला बोरन्हान करायचं होतं आणि तसंच हळदी कुंकूसुद्धा करायचं होतं, तर त्यासाठीच लागणाऱ्या ज्या गोष्टी होत्या ना त्यासुद्धा मी सोबत लगेच घेऊन आले होते. म्हणजे जेव्हा करायचं तेव्हा परत आपल्याला पळपळ नको यासाठी. आणि घरी येऊन बघते तर काय आमच्या याच्यात ना आमच्या खिडकीमध्ये ना एका पक्षाने अंडी दिलेली होती. तर मी ते साईडने ना तिथं हे लावलेलं होतं बेडशीट, त्याच्यामुळं त्यांना तिथं छान असं हे वाटतं, तर त्यांनी तर खोपा वगैरे केला आणि तिथंच राहतात. त्यानंतर शिवचं चालू होती मस्ती. तर कटिंग बघा कशी दिसतीये. त्यानंतर शिव चालू होतं एक पार्सल, तर मी तेच येथे अनबॉक्सिंग करते. कसं आलं काय आलं माहीत नाही, म्हणजे आता त्यातला ड्रेस मागवला होता मी, पण आता तो कसा येईल त्याला ते माहीत नाही. बट जे व्हायचं होतं तेच झालं. तो ड्रेस त्याला ना खूप मोठा होऊन गेला. तर आता त्याला अल्टरला दिलाय मी, तर आता अल्टर करून येईलच. तर आम्ही अलिबागला चाललो आहे, सो त्याच्यासाठीच त्याला हा ड्रेस मी मागवला होता. तर क्वालिटी तर छान आली आहे, पण थोडासा मोठा झाला होता. मी दोन ते तीन वर्षाच्या मधलाच मागवलेला होता, पण तरी त्याला तो भरपूर असा मोठा होऊन गेलेला. त्यानंतर आम्ही परत निघालो होतो खाली मस्ती करत करत. आणि तसेच आज ना मला एका ठिकाणी बोरन्हान पण होतं एका फ्रेंडचं माझ्या, हळदी कुंकू आणि बोरन्हान होतं त्याच्या बाळाचं. सो आज मी तिकडेच गेले होते. तर आता सीझन सुरूच झालेला होता, आता उद्या तर लास्टचा लास्टच असणार आहे. आणि खूप मैत्रिणींचं हळदी कुंकू वगैरे अटेंड केले, बोरन्हान वगैरे अटेंड केले आणि लास्टला माझं ठेवलं होतं. सो ते आज आता कसं होतं काय होतं माहीत नाही. तीच तयारी करता करता माझा खूप आज दिवस निघून गेला, खूप टाईम निघून गेला. पण बघूया. तर आज एकटीच होते, आजी पण गावी गेली आहे. सो कसं होतं कसं नाही बघूया आता. त्यानंतर निघालो होतो बाहेर, कारण आम्हाला जायचं होतं एका मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी. आणि चांदूमामा बघा किती छान दिसताय.
तर आमच्या शेजारीच एक तुळजाभवानी देवीचं मंदिर आहे, तेथेच आम्हाला दर्शनासाठी जायचं होतं. तसं खूप दिवसापासून चालू होतं जायचं जायचं, बट आज आलोच फायनली. आणि म्हणजे येत असतो आम्ही असं कधीतरी दोन चार महिन्यातनं एकदा नारळ वगैरे देवीला फोडत असतो. तर आज पण आम्ही तिकडे चाललो होतो. आणि येथे शिव एवढा डेंजर पडला होता. तर आता ते यात्रा झाली तिथलची, त्यामुळे तिथं एवढं छान असं डेकोरेशन वगैरे केलेलं होतं आणि कलर वगैरे पण केलेला होता आणि छान असं लाईटिंग वगैरे सुद्धा लावलेल्या होत्या. आणि ही आहे ती देवी, खरंच तिला जर बघितलं ना खूप छान वाटतं. तर त्यानंतर बाहेर आलं म्हणजे काहीतरी खाल्लं पाहिजेच, पेटपूजा केलीच पाहिजे. मला ना स्प्रिंग पोटॅटो खाण्याची इच्छा झाली होती, सो म्हटलं चला स्प्रिंग पोटॅटो खाऊन घेऊया. त्यानंतर येथे बघा आमचे हिरो, दोन पुरुष आमचे. तर मस्त असं स्प्रिंग पोटॅटो मी एन्जॉय केलं आणि एवढंच खाऊन माझं पोट भरलं नाही, तर म्हटलं मला आणखीन पण काहीतरी खायचं. तर मग मी लगेच तेथेच ना एक व्हेज मंचुरियन मागवले होते. पेटपूजा वगैरे करून आम्ही मा रिटर्न निघालो होतो. आज मी स्ट्रॉबेरीसुद्धा आणले होते आणि थोडेसे किवीसुद्धा आणलेले होते. त्यानंतर आजच्या ब्लॉगमध्ये बस एवढंच. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला, आवडला असेल तर to do like, share and subscribe. तर आजच्या दिवसाचा शेवट मी हा छान असा मसाले भाताने केला होता. तर आजचा दिवस तर खूप भारी गेला, कारण ऑब्वियसली आज दर्शनाला मी बाहेर एका देवीच्या दर्शनासाठी गेले होते. सो आजचा दिवस तर छानच होता. आणि एक लाईक नक्की करत जा. Thanks for watching. परत भेटूया अशाच पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.